आज सुप्रिया निवडणुकीला उभी आहे. तिचं वैशिष्ट्य काय? कधी कधी तुम्ही म्हणतो की बापाला एकच पोरगी, त्यामुळे साहजिकच त्याच्याकडे जास्त लक्ष असतं. मी स्वच्छ सांगतो की महत्त्वाचा अधिकार असलेली व्यक्ती मी आहे आणि माझ्या त्या अधिकाराचा उपयोग मी मुलीच्यासाठी कधी केला नाही. पार्लमेंटमध्ये तीन वेळेला त्या निवडणुकीच्या मतावर गेल्या. त्या ठिकाणी मंत्री करण्याचा अधिकार माझ्याकडे होता, माझ्या पक्षाचा. ज्यावेळेला अधिकार होता पहिल्या वर्षी, त्यावेळी सूर्यकांता पाटील म्हणून नांदेडच्या एका भगिनीला केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलं. दुसऱ्या वेळेला नॉर्थ ईस्टच्या एका मुलीला मंत्रिमंडळात मंत्री म्हणून मी घेतलं. मंत्री म्हणून काम करण्याची नियुक्ती करण्याचा अधिकार माझ्या हातात असताना प्रफुल्ल पटेल नावाच्या आमच्या एका सहकार्याला मी मंत्री केलं. मी अशी सहा नावं सांगू शकेल की माझ्या हातात मंत्रीपद देण्याचा अधिकार असताना मी सुप्रियाचा विचार कधी केला नाही, तुम्ही अन्यांचा विचार हा केला. पण मला अभिमान एका गोष्टीचा आहे, तुम्ही यूट्यूब हे चॅनल काढा आणि त्याच्यामध्ये पार्लमेंटचं डिस्कशन हा विभाग काढा. माझी मुलगी म्हणून नव्हे, पण सुप्रियाने पार्लमेंटमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर काही खासदार असे आहेत की ते अकरा वाजता पार्लमेंटमध्ये जातात आणि संध्याकाळी सहा वाजता तिथून. मी त्याच्यात नाही आहे. मी लवकर म्हणजे लहानपणापासून शाळा कॉलेजमध्ये, शाळेत नाही पण कॉलेजमध्ये थोडी तास बुजवायची सवय होती की तास बुजवायची, त्याला शुद्ध मराठी तासाला वर्गाला वृत्ती बांधायची, ही सवय मला होती. आणि त्यामुळे मी काही त्या ठिकाणी अकरा ते सहा बसत. मी मला आस्था असलेले जे विषय आहे त्याच्यावरचं डिस्कशन आहे त्याला मी हजर राहतो पूर्णपणे. पण सुप्रियाचं असं आहे की अकरा ते सहा त्या ठिकाणी बसलेली आहे. आणि म्हणून पार्लमेंटमध्ये नित्याने येणारे, जास्तीत जास्त अटेंडन्स करणारे आणि जास्तीत जास्त क्वेश्चन मांडणारे, विरावर मांडणारे, विराव भाष्य करणारे जे सदस्य आहेत त्या पाचशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्यामध्ये पहिल्या दोनमध्ये बारामतीचा राज्यसभेचा लोकप्रतिनिधी.
आणि म्हणून काम करण्याच्या संबंधीची आणि संसदीय कामाचं गांभीर्य लक्षात ठेवून त्या पद्धतीची भूमिका संसदेने घेण्याची आज आवश्यकता आहे. तुम्ही यूट्यूबवर जर बघितलं पार्लमेंटमधली भाषणं आणि त्याच्यामध्ये सुप्रियाची भाषणं तुम्ही काढली, तुमच्या लक्षात येईल की एकतर कुठल्याही गोष्टीवर अत्यंत सखोल अभ्यास मांडणी करायची आणि हे सगळं करत असताना व्यक्तिगत क्रिटिसिझम याचा स्पर्शसुद्धा येऊन द्यायचा नाही, अशा प्रकारचं सूत्र त्यांनी घेऊन आज त्या ठिकाणी काम करतात.